नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही सर्व कसे आहात? मी आशा करतो आणि प्रार्थना करतो की तुम्ही सर्वजण खूप चांगले असाल आणि तुमची तब्येतही उत्तम असेल. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा, खास आणि माहितीपूर्ण ठरणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा चार अत्यंत महत्त्वपूर्ण बातम्या आणि अपडेट्स देणार आहे, ज्याचा थेट परिणाम तुमच्या पेन्शनवर, तुमच्या खिशावर आणि तुमच्या भविष्यावर होणार आहे. आज आपण कोणत्या चार महत्त्वाच्या विषयांवर सविस्तर चर्चा करणार आहोत, त्याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला सर्वात आधी देतो. पहिली सर्वात मोठी माहिती मी तुम्हाला देणार आहे ती म्हणजे ॲडिशनल पेन्शन म्हणजेच अतिरिक्त पेन्शनबद्दल. पेन्शन मंत्रालयाचे एक नवीन पत्र आले आहे, ज्याला तांत्रिक भाषेत ऑफिस मेमोरँडम म्हणजेच ओ एम म्हणतो. या पत्राचा मुख्य विषय आहे केंद्र सरकारच्या निवृत्त नागरी कर्मचाऱ्यांना आणि फॅमिली पेन्शनर्सना अतिरिक्त पेन्शन देण्याच्या अटी आणि शर्ती. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल की दोन हजार एकवीसमध्ये सी सी एस पेन्शन नियमांमध्ये काही मोठे बदल आणि सुधारणा करण्यात आल्या होत्या. या नवीन नियमांनुसार पेन्शन मंत्रालयाने आता स्पष्टपणे सांगितले आहे की पेन्शनर्सना त्यांच्या वाढत्या वयानुसार अतिरिक्त आर्थिक मदत कशी दिली जाईल. नियमानुसार जेव्हा तुमचे वय ऐंशी वर्ष पूर्ण होते, म्हणजेच ऐंशीवे वर्ष संपते, तेव्हा तुमच्या मूळ पेन्शनमध्ये वीस टक्के अतिरिक्त वाढ केली जाते. जेव्हा तुम्ही पंच्याऐंशी वर्षांचे टप्पे पार करता तेव्हा ही वाढ तीस टक्क्यांवर पोहोचते. नव्वद वर्ष पूर्ण झाल्यावर चाळीस टक्के वाढ मिळते. पंच्याण्णव वर्ष पूर्ण झाल्यावर पन्नास टक्के अतिरिक्त पेन्शन दिली जाते. आणि जर नशिबाने तुम्ही शंभर वर्ष पूर्ण केली तर तुम्हाला शंभर टक्के म्हणजेच तुमची पेन्शन थेट दुप्पट होऊन मिळते. आता इथे एक मोठी अडचण अशी आहे की अनेक पेन्शनर्सचे म्हणणे आहे की आम्ही ऐंशीव्या वर्षापर्यंत जिवंत राहू की नाही याची खात्री नसते, त्यामुळे ही वाढ आम्हाला वयाच्या पासष्टाव्या वर्षापासूनच टप्प्याटप्प्याने द्यावी. मित्रांनो, हा विषय सध्या भारत सरकारच्या विचाराधीन आहे, पण सध्याच्या अधिकृत नियमानुसार ही वाढ ऐंशी वर्ष पूर्ण झाल्यावरच लागू होईल. सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट म्हणजे ही अतिरिक्त पेन्शन घेण्यासाठी तुम्हाला कोणत्याही सरकारी कार्यालयात किंवा बँकेत चकरा मारायची अजिबात गरज नाही. तुम्हाला कुठेही अर्ज करावा लागणार नाही. तुमची पेन्शन जिथून येते, मग ते बँक असो किंवा स्पर्श पोर्टल, तिथून ही प्रक्रिया स्वयंचलित म्हणजेच ऑटोमॅटिक पद्धतीने केली जाईल. ही पी सी डी ए प्रयागराजकडून स्वतःहून केली जाणारी कारवाई आहे. तुम्हाला फक्त एकच काम चोखपणे करायचे आहे, ते म्हणजे दरवर्षी आपले जीवन प्रमाणपत्र म्हणजेच लाईफ सर्टिफिकेट वेळेवर जमा करणे. जर तुमचे प्रमाणपत्र अपडेट असेल आणि तुमची पेन्शन सुरू असेल तर वय ऐंशी होताच वाढीव रक्कम तुमच्या खात्यात जमा होईल. सोशल मीडियावर चालणाऱ्या कोणत्याही आधारहीन अफवांवर विश्वास ठेवू नका. जे नियम आहेत तेच मी तुम्हाला इथे सविस्तर सांगितले आहे. दुसरी माहिती, ए एफ टीचा ऐतिहासिक निकाल, शहीद जवानाच्या कुटुंबाला मोठा न्याय.
आता वळूया आपल्या दुसऱ्या अत्यंत महत्त्वाच्या माहितीकडे. मित्रांनो, ए एफ टी म्हणजेच आर्म्ड फोर्सेस ट्रिब्युनलने एक खूप मोठा आणि अत्यंत संवेदनशील निकाल दिला आहे. हा निकाल केवळ एका केसपुरता मर्यादित नसून भविष्यात अनेक शहीद जवानांच्या कुटुंबांसाठी आधाराचा किरण ठरणार आहे. कोर्टाने आपल्या आदेशात स्पष्टपणे म्हटले आहे की जर एखादा लष्करी जवान, मग तो आर्मी, नेव्ही किंवा एअरफोर्सचा असो, आपल्या सुट्टीच्या काळात किंवा ड्युटीवर नसताना म्हणजेच ऑफ ड्युटी असताना कुणाचे प्राण वाचवताना किंवा एखाद्या आपत्तीकालीन परिस्थितीत मदत करताना शहीद झाला, तर त्याच्या पत्नीला किंवा वारसाला स्पेशल फॅमिली पेन्शन मिळण्याचा पूर्ण हक्क आहे. मानून घ्या की काही मुलं संकटात सापडली आहेत आणि एखाद्या जवानाने स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या मुलांना वाचवले, पण त्या प्रक्रियेत जवानाचा मृत्यू झाला. अशा परिस्थितीत सरकारी बोर्ड अनेकदा तांत्रिक कारणे देऊन विशेष पेन्शन नाकारते. पण ए एफ टीने वायुसेनेच्या एका अधिकाऱ्याच्या प्रकरणात हा ऐतिहासिक निकाल दिला आहे. कोर्टाने असे स्पष्ट केले की सैन्यसेवा ही केवळ ठराविक वेळ किंवा ठराविक ठिकाणापुरती मर्यादित नसते. मानवी जीवन वाचवणे, शिस्त पाळणे आणि सेवा करणे हे लष्करी प्रशिक्षणाचे, संस्कारांचे आणि मूल्यांचे अविभाज्य अंग आहे. ही एक सर्वोच्च प्रकारची वीरता आहे आणि अशा शौर्याला ड्युटीपासून वेगळे करता येणार नाही. जवान गणवेशात असो वा नसो, तो सदैव देशाच्या आणि समाजाच्या सेवेसाठी सज्ज असतो. त्यामुळे अशा वीर जवानांच्या वारसांना विशेष पेन्शन नाकारणे चुकीचे आहे. हा निकाल खरोखरच कौतुकास्पद आहे आणि यामुळे शौर्याला खरा सन्मान मिळाला आहे. तिसरी माहिती किमान पेन्शन वाढीबाबत, ज्याची घोषणा कदाचित येत्या एक फेब्रुवारीला सादर होणाऱ्या देशाच्या बजेटमध्ये अर्थमंत्र्यांकडून केली जाण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आता एक फेब्रुवारीला देशाचा अर्थसंकल्प म्हणजेच बजेट सादर होणार आहे आणि बजेटच्या आधी पेन्शनर्स आणि कर्मचारी संघटनांच्या अपेक्षा खूप वाढल्या आहेत. कर्मचारी संघटनांच्या कित्येक वर्षांपासून ही रास्त मागणी आहे की सध्या मिळणारी किमान पेन्शन ही आजच्या कडाक्याच्या महागाईच्या काळात अत्यंत तुटपुंजी आणि अपुरी आहे. हे सरकारनेही मान्य केले पाहिजे. आमच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकार या आगामी बजेटमध्ये किमान पेन्शन वाढवण्याबाबत एखादा मोठा आणि ऐतिहासिक निर्णय घेऊ शकते. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडून या संदर्भात प्रस्ताव मांडला जाण्याची दाट शक्यता आहे. जर किमान पेन्शनमध्ये सन्मानजनक वाढ झाली तर लाखो कुटुंबांना याचा थेट फायदा होईल. संघटनांचे म्हणणे आहे की गेल्या कित्येक वर्षांपासून यामध्ये कोणतीही ठोस वाढ झालेली नाही, त्यामुळे यावेळी सरकारने पेन्शनर्सच्या पदरात काहीतरी चांगलं टाकावे अशी सर्वांची इच्छा आहे. चौथी माहिती, अठरा महिन्यांचा D A arrear, सव्वीस जानेवारीची अपडेट. आता वळूया आपल्या शेवटच्या माहितीकडे, जी आहे कोरोना काळातील रोखलेल्या अठरा महिन्यांच्या D A अरियरबाबत. मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी आहे, आपला प्रजासत्ताक दिन आहे आणि याच मुहूर्तावर पेन्शनर्सच्या आशा पुन्हा एकदा पल्लवित झाल्या आहेत.
मसान पेन्शनर्स असोसिएशनसारख्या काही मोठ्या संघटनांनी सरकारकडे अशी आग्रही मागणी केली आहे की आजच्या या ऐतिहासिक दिवशी पंतप्रधान मोदीजींनी किंवा राष्ट्रपतींनी अठरा महिन्यांच्या डीए आरियरची थकबाकी देण्याची घोषणा करावी. या संदर्भात वीकेंड प्रोटी न्यूजमध्ये सुद्धा एक सविस्तर बातमी प्रसिद्ध झाली आहे. पेन्शनर्सना असे वाटते की सरकारने आत्तापर्यंत यावर निर्णय घेतला नसला तरी आजच्या दिवशी एखादे सरप्राईज मिळू शकते. पण मित्रांनो, वास्तव काय आहे हे देखील समजून घेतले पाहिजे. सरकारने आत्तापर्यंत या थकबाकीबाबत कोणतीही अधिकृत पुष्टी केलेली नाही किंवा कोणताही सरकारी आदेश जारी केलेला नाही. मागणी करणे हा संघटनांचा अधिकार आहे आणि त्यांनी सरकारवर दबावही निर्माण केला आहे. पण गेल्या अनेक वर्षांचा इतिहास पाहिला तर पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारीला साहजिकच अशा प्रकारच्या आर्थिक घोषणा झालेल्या नाहीत. त्यामुळे आज काही मोठी घोषणा होईल असे मला तरी वैयक्तिकरित्या वाटत नाही. तरीही मित्रांनो, तुमचे यावर काय मत आहे? सरकारने हा अडकलेला पैसा आता दिला पाहिजे की नाही, हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, या होत्या त्या चार अत्यंत महत्त्वाच्या आणि सविस्तर माहिती ज्या मला आज तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या होत्या. मी काही सरकारी पत्रांच्या आधारे, कोर्टाच्या निर्णयांच्या आधारे आणि ताज्या बातम्यांच्या आधारे तुम्हाला ही सर्व माहिती देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमच्या मनात काही शंका असतील, प्रश्न असतील किंवा काही सूचना असतील तर खाली कमेंट करायला विसरू नका. मी तुमच्या प्रत्येक कमेंटचे स्वागत करेन. अशाच सविस्तर, अचूक आणि प्रगत माहितीसाठी आपल्या चॅनलशी जोडून रहा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या, सुरक्षित रहा. धन्यवाद. जय हिंद.